बघा, धन्वंतरी कंपनीच्या प्रॉडक्टमुळे जबरदस्त क्वालिटी, ग्रोथ. हे बघा, झोपले झाडं खाली. माल हे बघा माल. Dhanvantari distributor private limited Satara कंपनीचे प्रॉडक्ट वापरून आलेला रिझल्ट.
हे बघा.
हे बघा माल. अजून बरोबर मार्च एप्रिलमध्ये हा माल तयार होईल. याची ग्रोथ क्वालिटी पण बघू शकता. बघा मोसंबी आणि पानांची ग्रेनरी क्वालिटी हे सुद्धा आपण बघू शकता. बघा पानाची ग्रोथ क्वालिटी जबरदस्त. एका एका झाडावर सातशे ते आठशे फळं डेव्हलप आहेत. झाड मोबाईलमध्ये सुद्धा बसत नाही अशी ग्रोथ आहे.